ते जी गुन्हेगारी गुन्ह्यामध्ये नवख्या लोकांनी केलेले अनेक गुन्हे झालेले, तात्काळ झालेले मर्डर आणि वाहतुकी संदर्भातच्या श लातूर शहरातल्या अडचणी या संदर्भात आदरणीय अमितजी देशमुख साहेबांनी एक पत्र, एक निवेदन एस पी साहेबांना दिलं. ते आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आता ते एस पी साहेबांना सादर केलं. नागरिकांच्या भावना त्यांच्यासमोर मांडल्या. लातूरची ओळख हे शैक्षणिकदृष्ट्या ब- शिक्षणाची पंढरी म्हणून आहे. शांत शहर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या काळापासून एक घडी लातूरला बसलेली आहे. गुन्हेगारीवर वचक त्या त्यावेळी आलेल्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. आजही घडत असलेले हे आता सलग दोन तीन मर्डर घडल्या, चोरीच्या काही घटना घडल्या, ह्याच्याबद्दलही आम्ही त्यांना अं, बोललो. ठीक आहे, गुन्ह्याची उकल त्यांच्या काळामध्ये होत आहे, वेगानं होत आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही केलं. आमचा सगळा हेतू नकारात्मक विषय नव्हताच, परंतु हे हे जरी होत असलं तरी कुठंतरी शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आता मटका, इतर सगळ्या गोष्टी, अवैध धंदे हे बोकाळलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून जी तिथे दादागिरी, दहशत वेगवेगळ्या भागामध्ये दाखवली जाते. आमच्या निलंग्यात असेल, लातूरमध्ये असेल, अनेक तालुक्यामध्ये तो प्रकार आहे. आणि त्या लोकांकडून इन्स्पायर प्रेरणा घेऊन नवखी मुलं, अठरा वीस बावीस वर्षाची मुलं अं, स्वतःला असं म्हणजे ती तेवढ्या मोठ्या प्रमाणावर मारण्याची हिंमत कुठून येते, ती डिरिंग कुठून येते? ते गल्ली गल्लीत साकळ्या घालून हिंडणारे डॉन बघून त्यांनाही प्रोत्साहन येत आहे, आपण हे डॉन हो. त्याच्यामुळे त्या गुन्हेगारी वृत्तीवर आळा घालण्यासंदर्भात योग्य पावलं उचलली जावीत अशा प्रकारची मागणी आदरणीय अमित देशमुख साहेबांनी त्यांच्याकडे केली आहे. त्या सगळ्या भावना आम्ही सविस्तर आदरणीय तांबे साहेबांशी चर्चा केल्या, एस पी साहेबांशी. ते पण त्यांचीही प्रामाणिक भावना आहे की या जिल्ह्यामध्ये कायद्याचं राज्य राहिलं पाहिजे, अ, शांतता प्रस्थापित झाली पाहिजे आणि त्यासाठी क- करावे लागणारे सगळे बदल त्यांच्या वर्किंगमध्ये, पोलिसाच्या प्रशासनाच्या वर्किंगमध्ये करण्यासंदर्भात ते स- सकारात्मक आहेत. यामुळं या बाईटमधून मी या- एक आश्वस्त करू इच्छितो, ज- लातूरमधल्या जिल्ह्यातल्या ज्या नागरिकांना गेल्या काही दिवसात काळजी वाटली की कसं होणार, असे जर गुन्हे वाढत गेले तर कसं होणार, सर्वसामान्य नागरिकांनी कसं जगायचं, त्यांना मी खात्री देऊ इच्छितो आदरणीय अमित देशमुख साहेबाचं या सगळ्या गोष्टीकडे बारकाईनं लक्ष आहे आणि एस पी अमोल तांबे साहेब सुद्धा त्या गोष्टीला सकारात्मक प्रतिसाद देऊन कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जे जे काही उपाय पोलिसाच्या वतीनं करता येतील ते करण्यास सज्ज आहेत. नागरिकांनी बिनधास्तपणे येणाऱ्या सणाचा, दिवाळीचा आनंद घ्यावा. लातूर पूर्वीही शांत होतं, आताही शांत राहण्यासंदर्भात आपले नेते आणि प्रशासन दोन्ही गोष्टी सज्ज आहेत. धन्यवाद.